बसमधील दोन महिला प्रवाशांची गळ्यातील सोन्याची पोत लांबवण्याचा धक्कादायक प्रकार कुठे घडला? नंदुरबार नाशिक बसमध्ये प्रवास करणाऱ्या दोन महिलांच्या गळ्यातील सोन्याची पोत लांबवण्याचा धक्कादायक प्रकार साक्री बस स्थानकात घडला आहे. या घटनेमुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शुक्रवारी एकोणतीस मार्च रोजी नंदुरबार डेपोच्या नंदुरबार नाशिक बस क्रमांक एम एच पंधरा जी सी पंचावन्न शून्य तीन या बसने साक्री येथून मोठ्या प्रमाणात प्रवासी बसले होते. त्यामुळे बसमध्ये प्रमाणापेक्षा जास्त प्रवासी झाल्याने प्रवाशांची मोठी गर्दी झाली होती. या गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी मीराबाई बेनुस्कर पिंपळनेर व शिलाबाई देसाई पिंपळगाव खुर्द या महिला प्रवाशांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र अज्ञात चोरट्यांनी लांबविले. गळ्यातील सोन्याचे दागिने चोरीस गेल्याचे कळताच सदर महिलांनी साक्री येथून पिंपळनेरकडे येत असताना एस टी बस थेट पिंपळनेर पोलीस ठाण्यात आणण्यासाठी तगादा लावला. त्यानंतर बस चालक स्वप्नील बोरसे व वाहक राहुल चौधरी यांनी पिंपळनेर पोलीस ठाण्यात बस आणली. पिंपळनेर पोलिसांनी काही प्रमाणात बसमधील प्रवाशांची व साहित्याची तपासणीची औपचारिकता पूर्ण केली. विशेष बाब म्हणजे ज्यांचे दागिने चोरीला गेले आहेत त्यांनाच महिला प्रवाशांची व साहित्याची तपासणी करावी लागली, तर पुरुषांची तपासणी पिंपळनेर पोलिसांनी केली. यापूर्वी देखील साक्री बस स्थानकात अशा प्रकारे चोरीच्या घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे भविष्यात असे प्रकार रोखण्यासाठी प्रशासनाने योग्य ती पावलं उचलणं गरजेचं आहे. दरम्यान घटनेचे गांभीर्य लक्षात घेत साक्री पोलिसांनी सीसीटीव्ही तपासणी करणं सुरू केलं आहे. आता या प्रकरणाचा तपास पोलीस यंत्रणा कशा प्रकारे करते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur Express News, Sakri.